नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय आठवं, जरणाकौ अंग. भाग आपण ऐकणार आहोत त्र्याहत्तरावा. दोहे आज आपण घेणार आहोत एक आणि दोन. कबीर ग्रंथावलीतील आठवं प्रकरण आहे जरणाकौ अंग. जरणा म्हणजे ज्वाला किंवा आनंदातिरेक प्रकट करण्यात येणारी विवशता. ईश्वर मन आणि वाणीला अगम्य अगोचर आहे. त्याच्या स्वरूपाचं कोणत्याही प्रकारे वर्णन करताच येत नाही आणि त्यामुळेच दर्शनशास्त्र त्याच्या विविध रूपांचं सूक्ष्म विश्लेषण करूनही शेवटी नेती नेती असं म्हणण्यास विवश झालेत. या अंगात कबीरांची सुद्धा विवशताच दृष्टीगोचर होते. ते सांगतात की ब्रह्माचा हलका, जड, साकार, निराकार, नशा कोणत्याही शब्दाने वर्णन करताच येत नाही. त्यामुळे हे जसं आहे असं म्हणता येतं, तसंच ते नाही असंही म्हणता येतं. त्या परब्रह्माचं वर्णन करताना सर्व प्रयत्न निष्फल होतात. तेव्हा या रहस्याला रहस्यच राहू देणं योग्य आहे. मनुष्याने आपल्या सीमेत राहूनच त्याची आराधना करावी आणि यातच त्याचं हित आहे. पहिला दोहा ऐकूयात आपण.
भारी कहूँ तो बहु डरऊँ, हलका कहूँ तो झूठ. मैं का जाणो राम को, नैनू कबहु न देठ. भारी कहूँ तो बहु डरऊँ, हलका कहूँ तो झूठ. मैं का जाणो राम को, नैनू कबहु न दे.
दीठ, दीठ म्हणजे दृष्टी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ब्रह्माला जड म्हणण्याची मला भीती वाटतीये, कारण ते निराकार आहे. पण जड म्हटलं की लोक त्याला साकार मानतील. निराकार आहे म्हणून ते हलकं आहे म्हणावं तर ती गोष्ट खोटी ठरते, कारण आपल्याकडील अमित गुणांमुळे ते जड ठरतं. मी भगवंताला जर आपल्या डोळ्यांनीच पाहिलं नाही तर मी त्याच्या अस्तित्वाविषयी कसं काय जाणू शकणार? कबीर या दोह्यामध्ये परब्रह्माचं वर्णन करणं कसं अशक्य असतं ते सांगतायत. एखादी गोष्ट तिच्या वजनावरून ती जड आहे की ती हलकी आहे ते सांगता येते, पण त्यासाठी ती वस्तू साकार असावी लागते ना.
परमात्मा तर निराकार आहे, त्यामुळे त्याचं तो हलका आहे किंवा जड आहे असं कोणत्याच शब्दात वर्णन करता येत नाही. मग तो जड आहे असं जर म्हटलं तर तर तो साकार आहे असं मानलं जाईल आणि तो निराकार असल्यामुळे हलका म्हणणंही खोटेपणाचंच ठरतं, कारण ज्या वस्तूला आकारच नाही ती वस्तूच नाही असंच लोक मानतात. एखादी गोष्ट जेव्हा इंद्रियांच्या कक्षेत येते तेव्हा त्याचं वर्णन करता येणं शक्य असतं. कबीर सांगतात की तो परमात्मा स्थूल दृष्टीच्या कक्षेतच येत नाही तर त्याला हलका किंवा जड कसा म्हणता येईल? कबीरांनी इथे एक दृष्टीचं उदाहरण दिलेलं आहे आणि त्यावरूनच तो पंचज्ञानेंद्रियांच्या कक्षेत येत नाही हे कबीरांना सांगायचं आहे. मराठी साखी ऐकूयात.
जड हलका या शब्दानी ना त्याचे वर्णन होई, वर्णन करता येईना तो म्हणून खोटा नाही. जड हलका या शब्दानी ना त्याचे वर्णन होई, वर्णन करता येईना तो म्हणून खोटा नाही.
पुढचा दोहा दोन नंबरचा ऐकूयात.
दीठा है तो कस कहूँ कह्या न को पति आई, हरि जैसा है तैसा रहो तू हर्ष हर्ष गुण गाई. दीठा है तो कस कहूँ कह्या न को पति आई, हरि जैसा है तैसा रहो तू हर्ष हर्ष गुण गाई.
पती याई म्हणजे विश्वास करणं किंवा प्रत्यय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जरी मी परमात्म्याला पाहिलं असलं तरीही जर त्याविषयी काही सांगितलं तर त्यावर कोण बरं विश्वास ठेवेल? म्हणून प्रभू जसे आहेत तसेच असोत. तू फक्त आनंदित होऊन त्याचं गुणगान कर. एखादी गोष्ट असेल आणि तशीच ती दुसऱ्याला दाखवता येत असेल तर दुसरा मनुष्य त्यावर विश्वास ठेवेल. पण जी गोष्टच अदृश्य आहे ती दुसऱ्याला कशी दाखवता येईल? आणि जर ती प्रत्ययाला येत नसेल तर दुसरा मनुष्य त्यावर विश्वास तरी कसा ठेवेल? परमात्मा सुद्धा दृश्य कोटीत येणाराच नाहीये. द्रष्टा, दृश्य, दर्शन अशी त्रिपुटी तिथे संभवतच नाही. ती तर अनुभवाचीच गोष्ट आहे आणि अनुभव घेतला तरीही त्याचं शब्दात वर्णन करून सांगता येत नाही. तो मूकस्वादनावतच आहे. म्हणजे मुक्या मनुष्याने गूळ खाल्ला तर तो त्या गोडीचं शब्दांनी वर्णन करून कसं शकेल?
तशीच गोष्ट परमात्म वर्णनाची आहे. त्याचं शब्दात वर्णन होऊच शकत नाही. मग शब्दांच्या पकडीत तो परमात्मा येत नाही तर न येऊ दे, त्याचं वर्णन करण्याचा अट्टहास तरी कशाला हवाय. आणि म्हणूनच कबीर सांगतात की तो आहे तसाच असू दे, त्याचं उल्हासित होऊन केवळ गुणगान करत राहावं, म्हणजेच त्याचं सतत स्मरण करत राहावं. मराठी साखी ऐकूयात आणि इथेच आपला भाग आजचा संपवूयात.
वर्णन करता परमात्म्याचे कोण ठेवी विश्वास, आहे तैसा हरी असू दे करी त्याचा अभ्यास. वर्णन करता परमात्म्याचे कोण ठेवी विश्वास, आहे तैसा हरी असू दे करी त्याचा अभ्यास.